राज्यस्तरीय सागरी जलतरण स्पर्धेचे शनिवारी पहिल्या दिवशी आमदार वैभव नाईक यांच्या हस्ते बक्षीस वितरण. जलतरण स्पर्धेला स्पर्धकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. सिंधुदुर्ग जिल्हा जलतरण संघटना व मालवण नगर परिषद आणि महाराष्ट्र हौशी जलतरण संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने तेरावी राज्यस्तरीय सागरी जलतरण स्पर्धा मालवण चिवला बीच येथे आयोजित करण्यात आली होती. शनिवारी मोठ्या उत्साहात ही स्पर्धा सुरू झाली. स्पर्धकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद स्पर्धेला लाभला होता. या स्पर्धेच्या पहिल्या दिवशीच्या बक्षीस वितरणास आमदार वैभव नाईक यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांच्या हस्ते विजेत्या स्पर्धकांना रोख पारितोषिके, चषक, मेडल, भेटवस्तू देऊन गौरविण्यात आले. यावेळी जलतरण संघटनेचे जिल्हाध्यक्ष दीपक परब, मालवण नगर परिषदेचे मुख्याधिकारी संतोष जिरगे, शिवसेना माजी जिल्हाप्रमुख भाई गोवेकर, माजी बांधकाम सभापती मंदार केणी, माजी बांधकाम सभापती यतीन खोत, महेश जावकर, बाबी जोगी, जिल्हा बँक संचालक बाबा परब, राजेंद्र पालकर, दीपा शिंदे, सुधाकर शानबाग आदींसह जलतरण संघटनेचे पदाधिकारी, स्पर्धक, पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. No one Nirdhar news, Malvan.